नमस्कार मंडळी, माझी आजची कविता भटक्या समाजावर आधारित आहे आणि ती कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर माझी आजची स्वरचित कविता आहे अरे संसार संसार. अरे संसार संसार, कोसभर जाऊन दूरवर, डोईवर आणतो पाण्याची घागर. अरे संसार संसार. तीन दगडांच्या चुलीवर आमची भाजते भाकर. अरे संसार संसार. घर हाय आमचं पालावर, त्यात पाठ टेकवी गोधडीवर. अरे संसार संसार. आम्हा नाही कुणाचा आधार, कधी येईल सरकारला कदर. अरे संसार संसार. आज इथं उद्या तिथं फिरतो आम्ही गावभर. अरे संसार संसार. भटक्याचं जीणं सारं, भटकत राही जीवनभर. अरे संसार संसार. धन्यवाद.